कोल्हापूर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील शालेय पोषण आहार वितरणात मोठ्या प्रमाणावर गंभीर घोटाळा झाल्याचा आरोप कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीने केला आहे. या संदर्भात यापूर्वीच शिक्षण समिती आणि शिक्षण उपसंचालकांकडे वेळोवेळी तक्रारी करण्यात आल्या होत्या. राज्याचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी याची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. मात्र कोल्हापूर कार्यालयाकडून कोणतीही हालचाल न झाल्यामुळे या प्रकरणात गौडबंगाल काय, असा सवाल नागरिक कृती समितीने उपस्थित केला आहे. या पार्श्वभूमीवर कृती समितीच्या प्रतिनिधींनी सहाय्यक शिक्षण संचालक स्मिता गौड यांची आज भेट घेतली. यावेळी शालेय पोषण आहारातील घोटाळ्यावर जाब विचारण्यात आला. मात्र अधिकाऱ्यांकडे समाधानकारक उत्तर नसल्याने काही काळ समिती शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यानंतर समितीने आपल्या मागण्यांचे निवेदन स्मिता गौड यांना दिले. दरम्यान त्यांनी पुढील 2 दिवसात समिती नेमून कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. तथापि 2 दिवसात कारवाई झाली नाही तर मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिक कृती समितीचे समन्वयक अशोक पवार यांनी दिला आहे.
शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी जो पोषण आहार योजना आहे, या योजनेच्या प्रक्रियेमध्ये कोल्हापूर शहरामध्ये प्रचंड मोठा गैरव्यवहार झालेला आहे. या संदर्भात वेळोवेळी आम्ही शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग असतील, आयुक्त कोल्हापूर महानगरपालिका असेल, यांच्याकडे तक्रारी केल्या असताना दाद घेतली नाही. समसंघटनेनं एका राज्याच्या शिक्षण संचालकांच्याकडे तक्रार केल्यानंतर याची गंभीर दखल घेऊन राज्याचे शिक्षण संचालक गोसावी साहेबांनी कोल्हापूरच्या शिक्षण संचालकांना या गंभीर गोष्टीची तातडीनं चौकशी समिती नेमून चौकशी करा असे आदेश दिलेले असताना देखील या गोष्टीला 8-10 दिवस झाले, या ठिकाणी कुठलीही कार्यवाही झालेली नाही. याचा अर्थ राज्याच्या प्रमुखाचा या कोल्हापुरामध्ये आदेश मानला जात नाही. याच्यामध्ये लहान मुलांच्या तोंडाचा घास पळवणारी मोठी टोळी सक्रिय आहे. याचा पर्दाफाश होऊन मुलांच्यावर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे.
यावेळी चंद्रकांत यादव, Ramesh More, कादर मलबारी, राजाभाऊ मालेकर, राजाराम कांबळे, लहू शिंदे, रवींद्र कांबळे, रणजित पवार, प्रसाद गुलगुले, प्रकाश अहिरे यांसह नागरिक कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.